काय तयारी हा?
अहो, आज 31 डिसेंबर आहे. आज दुपारी एक मिळवणीच्यात खाऊन आला म्हणून संध्याकाळी नका का मग?
मग काय कराय काय? तो खाल्लं नाही काय?
मग मी खाल्लंयच की मग. तुम्ही कुठं नाही म्हणते, तुम्ही नाही का खाल्लं?
आणि मग खाल्लं की मी पण.
मग मग आता तुम्ही सकाळी बाजरे हे मकाच पीठ दळून आणले आता.
मकाचं पीठ दळून आणलंय का? का मका दळून आणली का?
हा, मका दळून आणली वा.
होय, बर बर.
हा,
मग आता काय नियोजन काय केलंय चुलीवर?
आता करते भाकरी, गरम गरम मकाच्या भाकरी.
चुलीवर गरम गरम भाकरी मका. हा,
आणि संध्याकाळी काय आणताय का नाही?
काय आणायचं आहे?
आता काय संध्याकाळी आपल्याला वांग्याचं कालवण करते का?
वांगे. मग
हा,
मग कशाचं करायचं?
बघा की काहीतरी आणा, काहीतरी करून चिकन बिकन काहीतरी.
काय नाही करा वांगे कालवण ते.
लय शहाणा की तुमचं भागलं की झालं काय? मी नाही लय खाल्लं मग तिच्यात.
होय, म्हणजे मी काय आणणार म्हणतो तिथं खाल्लं नाही का?
हा, लय खाल्लं नाही मी.
डोकाय का काय?
मग काय तर बरं तुम्ही या जावा गावात ना.
बर बर, मी गावात नेतो तर काय तर आणतो, बघतो, मग करूया.
हा बर, मी करते तोवर मकाच्या भाकरी चुलीवरच्या गरम गरम आज.
हो, आणून ठेवतो. हा, बर बर, करा करा गरम गरम. म्हणजे परत करा.
हा
31 डिसेंबर आहे, सगळ्यांनी खाऊया. हो,
हा, सगळ्यांनी माहिती तुम्ही थांबणार आहे का आता?
थांबणार मग येतो की माघारी. मी काय कुठं आता अमेरिकेला चालू आहे रात्र तासात.
होय.
चला आलो मग. हा, येतो लवकर.
मीठ लई टाकलंय बरं का तो भाकरी. हो.
करा भाकरी, करा भाकरी. तर असं पीठ मळून घ्यायचं.
आणि मकाच्या भाकरी गरम गरम करायच्या.
हां, ज्याला येत नाही त्यांनी शिकायला या आमच्या मम्मीकडं. म्हणजे
काय नाही, आता प्रत्येकाला येते ती मोबाईल मधलं बोल करते ती भाकरी.
पण भाकरी करायला कोण शिकवत नाही ना, असं म्हणायचे मला ग.
वारी तर.
मग भाकरी झाल्या, कालवण होतंय का नाही तुझं?
बा मटण टाकून दिलं काय? आता घेऊन आलते 9 वाजता
काय?
चिकन मटन काय असेल ती. हा, मग आता फक्त वापरून घेतलं, आता टाकायचं कालवण आता.
बरोबर.
या मोहर या मोहर या.
मांजर बसलंय माझ्या मांडीव, कसं या मोर मोर.
मांजर पण टपून बसलं या.
म्हणून तर लाडी गोळी लावतोय इतकं माझ्या मांडीवर बस.
आता मसाला भाजून घेऊया आपण आता.
हा.
आणि इकडं बाहेर शिजवलंय बरं का हे सगळं, पण आता लय उशीर झाल्यामुळं म्हणजे आता कालवण आत टाकावं म्हणून आता आतमध्ये आणलंय सगळं ही.
हम्म.
पहिलं तर आता मसाला भाजून घेऊया.
पटकन आधीच लाईट नव्हती त्यात आणखीन.
आणि त्यात लाईट नव्हती आमच्यात आज,
हा, म्हणून इतका उशीर झाला.
नेमकी डिसेंबरच्या ह्याला गेलीच बघा, शेवटचा दिवस आहे आज, त्यामुळे लाईट नाही चांगली मज्जा लावली होती.
एकटे दिस.
आता इथं ठेवून घेऊया आपण ही.
मग टाका की त्यात मसाला मग आता.
तेल तर तापू दे की ग.
हा, तापू दे तापू दे.
पण केली आपण मारले मारा.
आया. अरे देवा.
मसाला टाकून घेतलाय बघा आता.
हा, कधी भाजायचं ते आता 9 वाजले ते.
खरं तर लाईटीनं गोंधळ केलाय सगळा.
मग काय आहे, वैताग दिला तिनं.
लाईटच नव्हती तर काय करायचं मसाला भाजाय? मग सगळं आणून ठेवलं होतं पण लाईटच नव्हती. म्हणून आता इथं मसाला भाजून घेते चांगला आता.
आणि थोडीशी मिठाची तरी त्यात ओतून घ्यायची.
हम्म. मसाला ओतूया आपण ह्याच्यातच.
हा. सांग.
एक चमचा तिखट टाकून घेतलं काळ.
काळं तिखट टाकायचं, थोडंच टाकायचं, जास्त नाही टाकायचं. त्यात टाकायची हा कोथिंबीर.
कोथिंबीर पण टाकून घेऊया आपण त्यात. असं असं हे करा.
आता हे काय टाकायचं आता?
बाजरीचं पीठ.
हा, टेस्ट यासाठी आणखीन वय.
चांगलं होतं बाजरीच्या पिठात जरा.
बरं बरं, टाका टाका. तोच तर मी कांदा चिरते.
कांदा लिंबू घ्यायचे राहतो वर.
हा.
तर मसाला भाजून झालाय, लाईट गेली बघा अजून एकदा आता. तर ही बाजूला ठेवून देऊया आपण आणि ही पातेलं ठेवू वर आपण आता.
मग काय?
त्याला उकळी आले की आपण ह्याच्यात मसाला टाकून घेऊया.
काय झालं का रे, झालं का?
झालं झालं, लाईट जाते आमच्या इकडे, काय करायचं सांगायचं तुम्हाला.
अशी काहीतरी ऍडजस्टमेंट करावं लागते.
मग लाईट गेलं की सगळं राहतंय करायचं बघा. आता मस्त असं कालवण बिलवण तयार झालंय, मकाच्या भाकरी बिकरी तयार आहे त्या.
हा.
तिथं ताटात आपण लिंबू बिंबू ठेवून घेऊया, ककडी बिकरी सगळं ठेवून घेऊया.
हा. ककडी मकडी. कांदा.
आणि मिठा जरासा इथं आहे बघा. तर चला आता ताट वाढायला घेऊ आपण.
हाय हा.
आता ह्याच्यातली
हा.
ए चल रे.
काय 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 जेवून आली ती दोघ जण बघा. आता ह्यांचा काय भरोसा नाही जेवायचा,
हा. हा, मग राहून द्या.
पण पप्पा जेवतेल.
मग असू दे.
जेवा या हो, या चला.
हा, काय खायचं, लय गार लागायले आमच्याकडं आता.
पोरा खातीर तू बी थोडं.
आजपासून लय गार लागतं है ना ग आपल्याकडं. हा, या या, बसा बसा.
आता बसतो बघा मी जेव्हा. तर चला मित्रांनो, 31 डिसेंबर सोडायचा आहे.
ते घ्यावं चला.
सोडायचा नाही.
सोडायचं आहे.
<laughs> 31 डिसेंबर सोडायचा असं म्हणते ते, हे उपास सोडायचा तसं 31 डिसेंबर सोडायचा आहे माझं
हा, नवीन
हा.
आता.
वर्ष चालू होत आता.
हा, तरी आता गेलो तू कुठं माहिती आहे का, आम्ही खुडूसला जेवायला ठेकेदारांनी जेवण केलं आमच्या खुडूसला, तिकडं जाऊन जेवण आलोय थोडं थोडं.
खुडूस.
म्हणजे तिथं पण जेवलो मस्तपैकी, अशी पार्टी केली ठेकेदारांनी जबरदस्त. मग आता इथं आता घरगुती बी कार्यक्रम होता थोडासा, ते सगळं मिळून थोडं थोडं जितू जेवून तुम्ही पण सगळ्यांनी खुश राहावा आणि नवीन
हम्म.
आणि आमच्या
वर्षाच्या तुम्हाला शुभेच्छा आत्ताच देतो ॲडव्हान्स मध्ये.
ऍडव्हान्स मध्ये.
ऍडव्हान्स नाही,
हा, ॲडव्हान्स.
वा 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 वा.
ऍडव्हान्स गेला आता.
हा, ॲडव्हान्स नाही, आजचीच रात आहे.
हा.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना.
हा.
खुश राहा तुम्ही बी, आम्ही बी खुश आहे. चला.
आणि आमची मकाच्या भाकरी मटणाचं कालवण कसं झालंय सांगा.
हा, कालवण कसं आहे, मकाची भाकरी केले ते आज, म्हणजे जरा वेगळंच केलं आज जरा हलकं फुलकं.
हा.
तर चला घ्या जेवून.
चला टाटा बाय बाय.